स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा मित्रमैत्रिणींनो, आज रविवार आणि आजच्या दिवशी आलेली आहे Sankashti chaturthi. Sankashti chaturthi म्हटलं की आपल्या सर्वांना गणपती बाप्पांचं स्मरण होतं, आठवण येते आणि Sankashti chaturthi ही गणपती बाप्पांना समर्पित देखील आहे. गणपती बाप्पा हे विद्येचे, ज्ञानाचे आणि बुद्धीचे देवता म्हणून ओळखले जातात. त्याचप्रमाणे संकटनाशन आणि संकट दूर करणारी देवता म्हणून ओळखली जाते. Sankashti chaturthi ही प्रत्येक महिन्यामध्ये येते आणि प्रत्येक Sankashti चतुर्थी तिथीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. हिंदू धर्मामध्ये गणपती बाप्पांना प्रथम पूजनीय मानलं जातं, कारण त्यांच्या पूजा अर्चा केल्याशिवाय कोणतेही शुभ कार्य किंवा कोणतेही मंगल कार्य जे आहे तर ते पूर्ण होत नाही. बघा, कोणत्या ना कोणत्याही दिवशी शुभ कार्याची सुरुवात किंवा कोणत्याही पूजेची सुरुवात ही अगोदर गणपती बाप्पांच्या पूजेनेच होत असते आणि गणपती बाप्पांना वंदन करूनच केली जाते. त्याचप्रमाणे गणपती बाप्पांची पूजा म्हणजेच गणपती बाप्पांची पूजा करूनच केली जाते, जेणेकरून ते शुभ कार्य किंवा पूजा जी आहे तर त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा विघ्न, अडचणी, अडथळा येणार नाही म्हणून गणपती बाप्पांना अगोदर पूजन जे आहे तर ते केलं जात असतं. आपल्याला या Sankashti चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांचं विधिवत पूजन, सेवा, अर्चा करून घ्यायची आहे, व्रत करायचं आहे. असं केल्याने भक्तांच्या मनातील सर्व इच्छा, आकांक्षा, मनोकामना त्या देखील पूर्ण होतात. असं म्हटलं जातं की म्हणूनच आपल्या सर्व इच्छा, मनोकामना पूर्ण होण्यासाठी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये काही प्रभावशाली उपाय देखील सांगितले जातात. त्यामुळेच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक अतिशय अत्यंत प्रभावशाली असा उपाय सांगणार आहे. आज संध्याकाळी आपल्याला घराच्या बाहेर ही एक वस्तू जी आहे तर ती ओवाळून फेकायची आहे. जर आपण आज संध्याकाळी घराच्या बाहेर ही एक वस्तू जर ओवाळून फेकली तर आज आपलं 7 पिढ्यांचं जे काही दुःख, दारिद्र्य आहे, गरिबी आहे तर ती नष्ट होईल आणि 24 तासात घरातील इडापिडा, नजरबाधा संपेल. इतका हा प्रभावशाली उपाय आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, नेमका कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे आणि विशेष म्हणजे कोणती वस्तू आपल्याला घरामधून ओवाळून घराच्या बाहेर फेकायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्या बरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकाही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा मित्रमैत्रिणींनो, हा उपाय इतका प्रभावी आहे, खरोखर करून बघा. कोणती वस्तू आपल्याला फेकायची आहे बघा. त्यामुळे काय होतं, आपल्या घरामध्ये जी काय निगेटिव्हिटी आहे, नकारात्मकता आहे किंवा आपल्या घराला लागलेली नजरबाधा, नजरदोष जे आहे तर ते संपून जात असतात. म्हणूनच आपल्याला त्यासाठी हा जो उपाय आहे तर खास करून आपल्याला हा उपाय करायचा आहे. कारण की 2025 वर्ष जे आहे तर ते संपत आहे आणि 2025 या वर्षामधली ही शेवटची चतुर्थी आहे. योगायोगाने मार्गशीर्ष महिना देखील चालू आहे, त्यामुळे आपलं येणारं जे काय 2026 वर्ष आहे तर ते आपल्याला भरभराटीचं आणि सुख समृद्धीचं जावं, त्यासाठी आपल्याला गणपती बाप्पांचं पूजन देखील करायचं आहे. गणपती बाप्पांना आपल्या मनातील जे काय इच्छा आहे त्या देखील सांगायच्या आहे आणि नंतर आपल्याला संध्याकाळी हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर बघा, आज संध्याकाळी आपल्याला हा उपाय करायचा. आज संध्याकाळी कधी करायचा तर संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. परंतु जर तुम्हाला वेळ असेल, तुम्ही घरीच आहात तर मग हा उपाय तुम्ही 6 वाजेपासून ते 9:30 वाजेपर्यंत जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा. आता ज्यांनी व्हिडिओ लेट बघितला किंवा ज्यांच्यापर्यंत व्हिडिओ लेट पोहोचला त्यांनी रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय केला तरी देखील चालणार आहे. कारण की वेळ आहे ना तर ती घरामध्ये माता लक्ष्मी येण्याची वेळ असते. त्या वेळेमध्ये सकारात्मक लहरी ह्या खूप जास्त प्रमाणामध्ये ऍक्टिव्ह झालेल्या असतात, म्हणून त्या वेळेमध्ये केलेले उपाय हे अतिशय पटकन फळ देणारे असतात. म्हणूनच जर तुम्हाला या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य असेल तर याच वेळेमध्ये उपाय आवर्जून करून बघा, नाहीतर मग तुम्ही 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय करू शकता. बघा, गणपती बाप्पा हे सर्व विघ्नहर्ता आहेत, म्हणजेच विघ्न दूर करणारे आणि नकारात्मकता दूर करणारी देवता म्हणून ओळखली जाते आणि म्हणूनच आज संध्याकाळी हा उपाय आपल्याला करायचा आहे. आपल्या घरामध्ये जर काही दोष अडचणी संकट असतील, आपल्या घराला कुणाची तरी नजर लागलेली आहे किंवा काही इडापिडा, काही करणीबाधा, नजरबाधा कोणी केलेली आहे, शत्रू त्रास तुमच्या घराला लागलेला असेल तर तो दूर करण्यासाठी हा उपाय अतिशय अत्यंत प्रभावशाली आहे. बघा, जर तुमच्या घराला कुणाची नजर दोष लागलेला असेल तर हा उपाय अतिशय अत्यंत प्रभावशाली आहे. जर आता बघा, प्रत्येक जणाला नजर दोष हा घरातल्यांचाच लागतो असं अजिबात नाही, घराच्या बाहेरच्या लोकांचे सुद्धा नजर दोष, नजरबाधा जी आहे तर ती आपल्या घराला लागत असते, आपल्या घरातील व्यक्तींना लागत असते. त्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करून बघायचा आहे. आपल्याला घराच्या बाहेर सुद्धा अशा वेगवेगळ्या लोकांना आपण जेव्हा भेटतो, वेगवेगळ्या ठिकाणी आपण जात असतो, तिथली जी काही नकारात्मकता असेल किंवा काही लोकांची नजर असेल तर ती आपल्यावरती पडत असते, आपल्याला लागत असते आणि त्याचे दोष आपल्या घराला लागतात. आपण ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाणची नकारात्मकता, लोकांचे नजर दोष हे आपल्याला लागतात, आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात. अशा वेळेस आपल्या घरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये नकारात्मकता जी आहे तर ती साठली जाते, आपल्या घरामध्ये दोष निर्माण होतात आणि नेहमी आपल्या घरामध्ये भांडण, तंटे, वाद विवाद, कलह यासारख्या गोष्टी घडायला सुरुवात होते. आपल्या घरातील व्यक्ती ज्या आहेत तर त्या आजारी पडू लागतात. एक व्यक्ती आजारी पडली की दुसरी पडते असा, आणि सर्व पैसा जो आहे तर तो आजारपणामध्ये निघून जातो. म्हणून आपल्या घरामध्ये दारिद्र्य निर्माण होते. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही प्रसन्न राहत नाही, आपल्या घरातून ती काढता पाय घेते, म्हणजेच काय, आपल्या घरातून बाहेर निघून जाते. त्याचबरोबर आपली जी मुलं आहेत तर ती हमेशा चिडचिडपणा, हट्टीपणा करतात, ऐकत नाही, तर अशा वेळी सुद्धा मुलांना नजरबाधा झालेली असते. तर यासारख्या समस्या मुलांना जाणवत असतील तर मुलांना यासाठी सुद्धा हा उपाय प्रभावशाली मानला जातो. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये पैसा येतोय पण तो टिकत नाही, आजारपणामध्ये किंवा इतर कोणत्या गोष्टीमध्ये खर्च होतो आणि त्यामध्ये निघून जात असेल, म्हणजेच काय तर माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये स्थिर राहत नसेल, आपलं कोणतंही महत्त्वाचं काम हे पूर्ण होत नसेल, आपल्या ज्या काही इच्छा आकांक्षा मनोकामना आहेत तर त्या पूर्ण होत नसतील, तर आपल्याला हा जो उपाय आहे तर तो आवर्जून करून बघायचा आहे. आता बघा, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला संध्याकाळी ज्यावेळी हा उपाय करणार आहात त्यावेळी देवघरामध्ये तुळशीजवळ तुम्हाला दिवा लावून घ्यायचा आहे, धूप लावून घ्यायचा आहे आणि त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या उंबरठ्यावरती सुद्धा एक दिवा आणि धूप जो आहे तर तो सुद्धा लावायचा आहे. यामुळे काय होतं तर आपल्या घरातील वातावरण जे आहे तर ते प्रसन्न होतं आणि अशा प्रसन्नमय वातावरणामध्ये आपण जे काय उपाय करतो तर ते खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. त्यानंतर आपल्याला एक वाटी घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला खडे मीठ घ्यायचं आहे. खडे मीठ नसेल तर बारीक मीठ घेतलं किंवा सैंधव मीठ घेतलं तरी पण चालेल. आपल्याला थोडंसं खडे मीठ घ्यायचं. मीठ जे आहे ना तर ते नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप महत्त्वाचं मानलं जातं. व्यक्तीमधील जी काही नकारात्मकता आहे तर ती दूर करण्यासाठी सुद्धा मीठ खूप महत्त्वाचं मानलं जातं. म्हणूनच आपल्याला खडे मीठ किंवा सैंधव मीठ जे आहे तर ते घ्यायचं आहे. त्याचबरोबर थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. आता पिवळी मोहरी तुमच्याकडे जर नसेल तर मग काळी मोहरी प्रत्येकाच्या घरामध्ये असते, तर तुम्ही काळी मोहरी घेतली तरी देखील चालणार आहे. पिवळी मोहरी ही तांत्रिक क्रियामध्ये वापरली जाते. नजरबाधा, नजर दोष दूर करण्यासाठी ही खूप महत्त्वाची मानली जाते. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहे. काळे तीळ घ्या. काळे तीळ सुद्धा नजरबाधा, नकारात्मकता दूर करण्यासाठी विशेष मानले जातात, त्यामुळे आपल्याला काळे तीळ सुद्धा घ्यायचे आहे. यानंतर तुम्हाला 3 काळी मिरी ज्या आहेत तर त्या घ्यायच्या आणि या मिऱ्या सुद्धा नकारात्मकता दूर करण्यासाठी विशेष मानल्या जातात, त्यामुळे तुम्हाला 3 काळी मिरी जी आहे तर ती घ्यायची. या सर्व वस्तू तुम्हाला तुमच्या घरामध्ये जी लहान मुलं आहेत त्या लहान मुलांच्या डोक्यांपासून ते खाली पायांपर्यंत अशा 7 वेळा ओवाळून घ्यायच्या आहे. यानंतर तुमच्या घरामध्ये जी कोणती आजारी व्यक्ती असेल किंवा पुरुष आहे ते चिडचिडपणा करतोय त्याच्यावरून सुद्धा तुम्हाला ह्या वस्तू ज्या आहेत तर त्या उतरून घ्यायच्या आहे. आणि यानंतर आपल्या घराचा जो मुख्य मेन दरवाजा आहे त्या दरवाजावरून सुद्धा ह्या वस्तू 7 वेळा तुम्हाला त्याचा उतारा करायचा आहे. आणि ह्या वस्तू ज्या वेळेस मुलावरून किंवा पतीवरून व मग घरावरून तुम्ही उतरवत आहात त्यावेळी तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला एका मंत्राचं पठण करायचं आहे. तो मंत्र आहे ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः. मंत्र परत एकदा सांगते बघा, ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः.
या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. या वस्तू उतरून घ्यायच्या आहे आणि यानंतर तुम्हाला त्या वस्तू तशाच घराच्या बाहेर घेऊन जायच्या आणि घराच्या बाहेर तुम्ही एखाद्या डस्टबिनमध्ये किंवा जिथे कुणाचा पाय पडणार नाही किंवा कुणाची जास्त तिथं हे नसेल तुम्हाला अशा एका साईडला ते बाहेर नेऊन टाकून द्यायचं आहे. आणि तसं करणं शक्य नसेल तर मग तुम्हाला काय करायचं, एक भांडं घ्यायचं आहे, मातीची पंती घ्या किंवा मातीचं मोठं भांडं असेल ते घेतलं तरी देखील चालणार आहे. त्या भांड्यामध्ये ह्या सर्व वस्तू तुम्हाला टाकायच्या आहे आणि 4-5 कापुराच्या वड्या टाकायच्या आणि ते तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे. मात्र घराच्या बाहेर तुम्हाला ह्या वस्तू ज्या आहेत तर त्या जाळायच्या आहे अशा पद्धतीने. तर आजच्या दिवशी हा उपाय करण्याला खास विशेष महत्त्व आहे. आणि तसंही आपण ज्यावेळी घरामध्ये लवंग कापूर जाळतो किंवा पिवळी मोहरी जाळतो, काळे तीळ जाळतो, त्यावेळी आपल्या घरामध्ये किती सकारात्मक ऊर्जा आपल्याला जाणवायला सुरुवात होते, आपल्या घरामध्ये एक प्रसन्नता जाणवते. त्यामुळे आपल्याला आपल्या या 2025 मध्ये ज्या काही अडचणी आलेल्या आहे किंवा जे काही चांगली कामं घडलेली आहे, ज्या अडचणी असतील तर त्या गणपती बाप्पांना म्हणायचं आहे की माझ्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी आल्या होत्या तर त्या दूर करा आणि इथून पुढचं वर्ष जे आहे म्हणजे येणारं 2026 वर्ष जे आहे तर ते आनंदाने आणि सुख समृद्धीने भरभराटीचं मला लाभू द्या अशी तुम्हाला गणपती बाप्पांच्या चरणी गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. आणि गणपती बाप्पांचं शक्य असेल जवळपास तुमच्या जिथे कुठे मंदिर असेल तर तिथे तुम्हाला जाऊन गणपती बाप्पांना एक नारळ देखील फोडायचा आहे, अर्पण करायचं आहे. आणि तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा आकांक्षा आहे ती 2025 मध्ये पूर्ण झालेली नसेल तर येणाऱ्या 2026 मध्ये पूर्ण होण्यासाठी तुम्हाला मनोमन गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे आणि गणपती बाप्पांना आजच्या दिवशी तुमच्या मनातील इच्छा सांगायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ज्या काही वस्तू आहेत तर त्या तुम्हाला आपल्या घरातून आपल्या घरातील व व्यक्तीवरून ओवाळून घ्यायच्या आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा जो काय मुख्य मेन दरवाजा आहे त्यावरून तुम्हाला ओवाळायचे आहे आणि जर शक्य असेल तर बाहेर थोडंसं लांब जाऊन फेकून द्या. फक्त आपल्यापासून कुणाला त्रास होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. त्यानंतर जर शक्य नसेल तुम्हाला बाहेर दूर जाऊन फेकणं तर तुम्ही घराच्या बाहेर समजा अंगणामध्ये एखादं भांडं घेऊन त्यामध्ये त्या वस्तू जाळल्या तरी हरकत नाही. फक्त उपाय करत असताना पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून करा, भक्तीने करा, तरच त्या उपायांचं सेवेचं फळ जे आहे तर ते आपल्याला नक्कीच मिळत असतं. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करत जावा आणि व्हिडिओला लाईक करत जावा मित्रमैत्रिणींनो. आणि हाईपचं बटन जे आहे आता नवीन ऑप्शन आलेलं आहे तर हाईप देत जावा, कारण की व्हिडिओ जो आहे तर तो इतर मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचत असतो. त्यामुळे कारण की व्हिडिओला एक लाईक तुमची खूप महत्त्वाची असते, त्यामुळे आवर्जून सांगेल की व्हिडिओ तुम्ही बघता पण लाईक करत नाही तर लाईक करत जावा. परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.